तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ रत्नागिरी, शासन निर्णय नवी मुंबई. विषय: माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे, याबाबत मार्गदर्शन. महोदय, आपल्या संदर्भ पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की उपरोक्त विषयाबाबत या विभागाच्या संदर्भ क्रमांक पाच पत्राने मार्गदर्शन करण्यात आले आहे. याबाबत पुन्हा कळविण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयीन न्यायालयातील सौरभ यादव विरुद्ध उत्तर प्रदेश तस तसेच अन्य याचिकेमध्ये सुद्धा समांतर आरक्षणासाठी अनुदेय ठेवण्याचे तत्त्व लागू होत नसल्याबाबत नमूद करण्यात आले आहे. माननीय मेट मॅट नागपूर यांनी सुद्धा मूळ अर्ज क्रमांक चारशे सदोतीस दोन हजार तेवीस प्रकरणी माजी सैनिक आरक्षणात सुयोग्य उमेदवार उपलब्ध नसल्याने रिक्त जागेवर सं संबंधित प्रवर्गातील उमेदवारांना गुणवत्तेवर देण्याबाबत दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी खालीलप्रमाणे आदेश दिलेले आहेत. The respondent are direct to appoint select the application as per G R date date आहे sixteen March nineteen ninety nine if they are found eligible and the post advertise are in inviolable by shifting vertical reservation into horizontal reservation. सबब माजी सैनिक आरक्षणातील सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील पात्र उमेदवारामधून गुणवत्तेवर भरण्याबाबतची कारवाई करावी. तर बघा, आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आता माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार जर मिळाला नाही तर सदर पदाचा जो अनुशेष आहे तो रिक्त न ठेवता रिक्त माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील पात्र उमेदवारामधून गुणवत्तेवर भरण्याबाबतची कारवाई आता होणार आहे अशा प्रकारे या भरतीमध्ये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.